तर मित्रांनो, कसा टुंबवलेला आहे बघा.
आम्ही आता विसर्जनाच्या ठिकाणी आलो. अय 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 काय ते का हो. तर नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा आपल्या मालवणातलो गावकार यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. तर मंडळी, आज असा अनंत चतुर्थी आणि आज असा अकरावा दिवस, बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस हा. आणि या सगळ्यांका मी आज व्हाळावरती घेऊन येलोय. म्हटलं असं फिरायला या, फेरफटको मारूया. आणि कुत्र्यांक पण सोडलंय, तिकडे कुत्रे आहेत, तिकडे आमचा जुलिया बघा. आणि म्हटलं जाऊन फिरायला या. तर वेदांतला आपल्या व्हाळ दाखवू गेलंय, व्हाळातले कसे मासे कसे असतात ते पण दाखवचे आहेत. वेदांत फिरलं बघलं मासे तू?
हो.
बघला ना म्हणता, काय दाखवलेत नाही अजून, काय फेकता. मंडळी हो बघा, कोण तू नाव सांग तुझा, इंट्रोडक्शन दे.
धुलवे विद्यातल धावतल.
हा बोल. नमस्कार मंडळी बोल.
नाही. नाही.
नाही का?
असं बोल. नमस्कार.
अभियान हा स्वच्छ करूचं अभियान घेतलाय रणजित गावकरने. बाहेर बाहेर आपले गड गड किल्ल्यांवरती तुम्हाला बघू मिळतात रणजित गावकर स्वतःच्या हाताने गड किल्ले स्वच्छ करताना. आज आमचं व्हाळ स्वच्छ करीत आहेत आणि नितेश गावकर त्यांचे मुकादम आहेत. <laughs> नितेश गावकर मुकादम. होय.
गाडी उचलला ते का आता?
नेते रघुनाथ गावकर यांचे आज सकाळी सकाळी ताप भरलो आणि तापात ना बाहेर इलेत बा, कसे डोळे सुजवून इलेत. हा तेवढाच. अरे काहीतरी मला बोल, तुझ्यासाठी सगळं पब्लिक थांबता.
संध्याकाळी बोलतोय मी. हा, मी बोलणार आहे ganpati आणताना मी नंतर बोलतो.
बोल बोल ना. मंडळी, आम्ही आता येलो समीर गावकर यांच्या घरी ganpati बाप्पाच्या दर्शनासाठी. बर्फी, माझं नाव काय? बरेच दिवस आमका आता दर्शन मिळाला नाही, तर आता म्हटलं दर्शन करून जाऊया. बाप्पाचं म्हटलं व्हिडिओ पण मस्त की सुंदर असं करूया. तर बाप्पाची मूर्ती कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर लेखिनीचं काम बघा, खूप भारी आहे. तर मंडळी, आम्ही आता येलो बापल्याच्या घराकडे गणपतीच्या पाया पडा. तू बघितलं का वाळावरती पाणी फुगावलं ते? तू बघितलंस का? तू बघितलं पाणी फुगावलं ते? नाही ना. आपण दुपारी जाऊया, गाडीवर जाऊया. त्याने कुठे बघितलंय, याने बघितलंय. बाबू ए पाणी फुगावं लाव ना. खय तू येईल येईल, तू बघू गेल काय बघलस?
बसवून पळाले म्हणता माका सगळे.
ए ए तर मंडळी किचन मध्ये बघा आता सध्या जेवणाची तयारी चालू आहे. आमका काय प्रॉब्लेम असल्यामुळे ह्या टायमाक हमदा करू शक्य होत नाही.
टाकावं
तर मंडळी आता पुलावरती पाणी साठवून झाला, आता थोड्या वेळात पाणी फुगताला मस्त की पुलाच्या वरनं पाणी जाताला. आता आम्ही घराकडे येला.
वहिनी, हे मासे घरी घेऊन जाऊया काय?
आता थोड्या वेळात जेवताला आणि थोड्या नंतर नंतर गणपतीचा पूजन करतलेत आणि नंतर ganpati विसर्जनाक नेतले.
हे मासे घेऊन जाऊया काय ट्रेन मध्ये? भरपूर आहेत तिकडे.
तर दोन अडीचचं टायमिंग दिलेला, कारण की आमच्याकडे चाळीस एक ganpati आज विसर्जनाक असतात. तर बघा आपलं bappa.
खिडकीच्या बाजूला.
मारू.
नाही, हे
अय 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 काय ते नाव का तिचं? तिचं नाव काय? जुली नाव तिचं. मतन बोल. तर मंडळी आम्ही आता वाळावर घराकडे येला. आता वाळावरती मस्त की प्लेटी बिटी लावून पाणी मस्त की फुगवला आणि संध्याकाळपर्यंत मस्त की ओके होऊन पुलाच्या वरनं पाणी होताला. चाळीसशे ganpati असतात, त्यामुळे तिकडे जरा तो स्पॉट बरोबर वाटतात, त्यामुळे तिकडे दरवर्षी सार्वजनिक ganpati विसर्जन करतात. तर यावर्षी आमचे बाबू शेटीले आहेत. तर गेल्या वर्षी यांनी पुलावरती जेव्हा पाणी जात होता तेव्हा <laughs> झोपान झोपान ते झोपानच राहिलेलो. ह्या वर्षी बघूया. ही बघा कोण. बाजूचं नाव काय? बाबूचं नाव काय? दुबेश बाबू. कोण? तर मंडळी थोड्या वेळात आपले जेवण होताला, जेवूया आणि आपण थोड्या वेळात ganpati बाहेर काढून घेऊया. आपल्या ना आधी थोडे बाहेर बाहेर मोठे मोठे ganpati ते काढूया. तर मंडळी आम्ही आता सगळे फॅमिली, ती बघा, तर सगळी फॅमिली आम्ही आता इला मंदिरात आमच्या ग्रामदैवत श्री आदिनाथ महाराजांच्या देवालयात इला. तर ते बघा फिरतात. नाशिकवरचो आमचो पाहुणो इला, ते का आमचा देऊळ दाखवता.
आंबेच नाही आमचे सबस्क्रायबर
तो मारता कसो मारता बघा कसो. शी घाणेरडो, एक नंबरचो घाणेरडो आहे का ना.
रेडो रेडो आता
एक कमेंट मध्ये असे एका काय काय बोला ना की शी बाद आहे हो, शी घाण ती.
ह्याच्यामुळे तर युट्यूब चालता माझ्यामुळे.
तुझ्यामुळे काय झालं?
हा मग जो छोटे व्हिडिओ माझ्यामुळे चालतो.
तर मंडळी आम्ही आता येऊन पोहोचलो होते आदिनाथ मंदिरात. जरा पाच मिनिटं बसूया. हा म्हणजे त्याचा काय चालला आता बघा.
वाढणीच मारतात का रे?
होय होय पॉटनीच मारलेला.
दगड आहे ते. लटकू द्या, लटकू द्या त्याला.
हा मग दांबा दोंडा किती वर्ष. मंडळी आम्ही आता फायनली आता घरात जाऊ केला. दुपारचे साडेबारा झाले, पावणे एक झालो. तर आता आम्ही घराकडे जाऊया मस्त की बघूया जेवणाची काय तयारी आहे ती. आणि आमचा वेदांत भाऊ आता ganpati आमचं पुस्तक थोड्या वेळ संध्याकाळच्या वेळ नंतर आम्ही ganpati बाहेर काढतला. तर मंडळी चला आपण जाऊया आता घराकडे.
तर मित्रांनो, कसा तुंबवलेला आहे बघा.
आम्ही आता विसर्जनाच्या ठिकाणी आलो. तर गाईस, तर मंडळी बघा इकडे पाणी मोठ्या प्रमाणात कमी झाला, म्हणजे थोडा थोडा वाढता वाहता आणि इकडे तर पाणी खूप म्हणजे तिकडे पाणी होता वरता आता कमी झाला. आणि आता बघा पाणी मागाची प्लेटी लावून मस्त की ताडपत्री मारून दिला आणि प्लेटीने काम खूप सोपं झालं, नाही तर दरवर्षी इकडे बांबू लावायचे, मग त्याच्यातनं पाणी कधी कधी वाहून जायचं. इथून पाणी वाहत आहे बघा, इथून आवाज येत असतो. आता ही सगळी घाण थोड्या ती वर येतली आणि जसं पाणी फुगतला तसं या पुलाच्या वरनं आतला. तर गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असतालाच की पाणी पुलावरनं गेला, ते आमचे सगळी बारकी चिलीबिली मंडळी असते ती इथं आंघोळ करता, मजा करून घेता. तर बघूया आता थोड्या वेळात किती आणि म्हणजे लेवलला हा पाणी नाही म्हटलंच तर छातीभर पाणी हा, पण तिकडे तिकडे पाणी खूप असतं कारण की इकडे कोंडा. तर मी व्ह्यू म्हणजे यूट्यूबला दाखवूसाठी व्हिडिओ करूसाठी स्पेशल इले आता. तर बघा वेदांग भाई कसा आहे?
भारी आहे, कचरा खूप आहे.
अरे
होय.
आम्ही आता इलो कैलास काकांच्या घरी आणि घरी ज्या बाप्पाच्या पाया पडाया. त्या मूर्ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर वाटाण्याची भाजी आणि बाप्पा नैवेद्याची तयारी चालू आहे तिकडे बघा. आपलं वेदांत भाऊ आता ते नैवेद्य दाखवतो, पाणी सोडतो.
वाटाणे नाही ते चवळे उकडले.
चवळे होत सॉरी. तर वडे हे आपले काय असतं ते म्हणजे का काय म्हणतात
नळी
नळयो
नळीय, काय म्हणतात का नळीये, पापड, डाळ, भाजी, दोडक्याची भाजी, कसली भाजी सॉरी कारला दोडक्या, ह्या कारला आता दोडक्या, श्रीखंड, चवळ्याची भाजी, भात, असो पंचपक्वानाचा आज मेनू केलेलो हा.
नळी कारला दोडक्या.
तर म्हणजे तुम्ही सगळ्यांनी जेव घ्या. आमचं भटजी स्पेशल जळगावरून आलेले आमचे भटजी, यांना मी बोलवलं आहे गणपतीचा बाप्पाचा पूजन करण्यासाठी.
मी काय नाही, आता डायरेक्ट संध्याकाळी.
भाई आता उपवास सोडून रात्री जेवू नकोस.
नाही, डायरेक्ट संध्याकाळी.
तो विसर्जन झाल्याच्या नंतर जेवणार तो.
हा.
झालं.
आम्ही आता येईल गणपतीच्या विसर्जनात. संध्याकाळचे वाजले आहेत साडेतीन आणि आता आमच्याकडे गणपती चाळीस एक असतात विसर्जनात. त्यामुळे आता हे बघा सगळी मॅनेजमेंट तयारी झाली. समीर गावकर समीर गावकर हे सगळं मॅनेजमेंट करतात आणि इकडे बघा गाडी सगळी आणतात. आता गणपती गावचा बारका जातो. आणि प्रतीक बायाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्या चॅनलची मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते, माका टाकून ठेवले. <laughs> त्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, लवकरच त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ड्रायव्हर बघा, आमचा ड्रायव्हर बघा. आणि हो बघा गांडे चोर, हो बघा, हो बघा गांडे चोर. तर मंडळी आपण गांडेच्या मोडलं हॉट्या बाय,
morya. ganpati पाठवून हात घाला कोणतरी एका
ह्या गणपती का सांभाळू का या? तर मंडळी आता बारक्या गणपती बाहेर काढतात.
हम्म.
इलो इलो
जाणार तो. मध्ये रे. हम्म.
पुढे समोर.
तर मंडळी बारक्या आयोजन अर्जुन काकाचो ganpati आता फायनली टेम्पो बसवला. हे बघा बाव प्रत्येक बाय ओमकार ओमकार बारका अमोल दादा आणि हो अंडर काय बदललो बघा. श्यामा काकांचो ganpati आणून झालेलो आणि टेम्पोत विराजमान झालो आहे बघा. मूर्ती कशी वाटली ती कमेंट करून माका नक्की सांगा. आणि त्याचबरोबर आता समाजाचो ganpati आता आणतात, तो ganpati मोठा आता मतलब मोठे मोठे ganpati आपण आधी नेऊया वाळावरती.
सगळे ganpati दाखव ना याच्यामध्ये.
थांब ना दोन मिनिटं.
एका सांग, एका सांग.
तर मंडळी व्हिडिओ कसं वाटलं तर कमेंट करून माका नक्की सांगा. चॅनलवरती येईल असा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा. तर आपल्या बाप्पाचा व्हिडिओ तो विसर्जनाचा होतं. तर आता मी असं जस्ट कणकवली रेल्वे स्टेशनवरती तुम्ही मिनी ब्लॉगमध्ये बघितलं असताना आता मी बसलो जस्ट आता मुंबईकरांका सोडू गेलाय. तर सजलेला मकर आणि भरलेला घरसुद्धा खाली झालेला, याच्यावरती मी रील करतलायच आहे. तर चला मंडळी व्हिडिओ व्हिडिओ आता शेवट करूया. तोपर्यंत टाटा बाय बाय, काळजी घ्या, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टाटा.